नमस्कार, मी कल्पना. maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 4-5 वर्षापूर्वी मी माझ्या नातीसाठी तिच्या वाढदिवसानिमित्त एक कविता लिहिली होती.
तू ग माझी सोनुली, तू माझी
पहिली नात. तू ग माझी सोनुली, तू माझी पहिली नात, तुझ्या संगे बहरली वेल माझ्या अंगणात.
तुझ्या संगे बहरली वेल माझ्या अंगणात.
तू माझी पहिली नात. सरसर सरी सरत होत्या, सरसर सरी सरत होत्या, काळजाचा ठोका चुकत होता. आगमन तुझे श्रावणात,
तू माझी पहिली नात.
बालपण तुझे खांद्यावरती,
बालपण तुझे खांद्यावरती, अंगणातल्या झुल्यावरती. निजवी तुला मी अंगाई गात, निजवी तुला मी अंगाई गात, तू माझी पहिली नात.
तू ग आहे माझा जिव्हाळा, तू ग आहे माझा जिव्हाळा, गुणी शहाणी असशी बाळा.
प्रत्येक दिवस तुझा जावो सुखात, प्रत्येक दिवस तुझा जावो सुखात, तू माझी पहिली नात.
स्वप्नांना तुझ्या मिळो पंख, स्वप्नांना तुझ्या मिळो पंख, यशस्वी हो जीवनात. हा दुवा सदैव माझ्या मनात,
तू माझी पहिली नात.
तू ग माझी सोनुली, तू माझी पहिली नात. तू ग माझी सोनुली, तू माझी पहिली नात.
तुझ्या संगे बहरली वेल माझ्या अंगणात.
तर अशी ही माझी पहिली नात आहे. तर तिच्याबद्दल मला जे वाटलं ते मी लिहिलं. आज माझी मुलगी अंजली आणि नात अनन्या या दोघींचाही आज वाढदिवस आहे. दोघींनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.